गुड आफ्टरनून मित्रांनो. आज आपण आहोत, नेहमी आपण इकडे तिकडे असतो <laughs> पण आज आपल्याच घरी आहोत. आपल्या घरामध्ये शाश्वतच्या मम्मीजी मोनिका मॅडम हे अतिशय सुंदर पद्धतीने, खूप कष्टाने, खूप मेहनतीने हे लाडू बनवत आहेत. प्युअर ड्रायफ्रूटच्या लाडू त्या बनवत आहेत. अतिशय खूप मेहनत त्यांनी घेतलेली आहे. बनवा मॅडम, बनवा, तुम्ही बनवत राहा, बाकी आम्ही खात राहतो बनवल्यानंतर. <laughs> घरगुती लाडूसुद्धा आमच्या घरीच बनवले जातील आणि घरातच खाण्यात येतील, हे बाहेर विक्रीसाठी उपलब्ध नाहीत. अशा प्रकारचे लाडू जे आहेत खूप मेहनतीने, याच्यामध्ये काय काय आहे, काजू, बदाम, पिस्ता, मेवा, आणखी काय काय आहे याच्यामध्ये, अक्रोड, तूप, मखानी, विलायची,
अक्रोड, तूप, मखाने, विलायची आणि बदाम, काजू,
बदाम, काजू तर मी सांग सांगितलेलंच आहे, इलायची, हे सगळं याच्यामध्ये आहे.
विलायची,
आणि हे अशा प्रकारचे लाडूसुद्धा घरी बनवता येऊ शकतात. कुठं बाहेरगावी आपल्याला जायचं आहे समजा, तर अशा वेळी तीन चार दिवस जेव्हा दौऱ्यावरती आपण जातो तर त्यावेळी असे लाडू सकाळी सकाळी लाडू, चिवडा याचा वापर होतो. म्हणजे नाश्त्यामध्ये बाहेरसुद्धा पैसे देण्याची गरज नाही. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे अतिशय पौष्टिक हिवाळ्याच्या दिवसामध्ये आपणास खाता खायला मिळू शकतं. तर ही जी व्यवस्था आहे ती गृहिणी महिलाच करू शकतात. त्यांच्यामध्ये उत्साह, उल्हास, आत्मीयता आणि फॅमिलीबद्दलचा जिव्हाळा हे सगळे घटक जर त्या महिलेमध्ये असतील तर ते करू शकतात. आणि महिला वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये असे लाडू बनवण्यामध्ये हिवाळ्यात पुढे येताना आपल्याला दिसून येतो. तर त्यामुळं विशेष अभिनंदन मोनिका मॅडम यांचं की आपण खूप छान पद्धतीने अगदी मेहनतीतून हे लाडू आपण बनवत आहात. आता हे लाडू झाल्यानंतर त्यांनी हे लाडू बनवणार आहेत. हे कोणते लाडू आहेत? बेसनचे लाडू.
बेसनचे लाडू.
हे बेसन यांनी बनवून घेतलेले आहे छानपैकी, तुपामध्ये भाजून घेतलेले आहे का?
हो.
तुपामध्ये आता असं भाजून घेतलेलं आहे. आणि हे पद्धतशीर ते जर लाडू आवडले नाही तर आपल्याला बेसनचे लाडूसुद्धा खायला मिळतील. किंवा ते खाऊन खाऊन जर कंटाळा आला, ड्रायफ्रूट लाडू खाऊन खाऊन जर कंटाळा आला तर बेसनच्या लाडूचा सुद्धा आपण छानपैकी आस्वाद या ठिकाणी घेऊ शकतो. तर सर्व मित्रपरिवारांना सांग सांगणं एकच आहे की लाडू करा म्हणून घरी अजिबात भांडणं करायचं नाही. गोडीनं, प्रेमानं आणि सामंजस्यानं, समन्वयातून अशा प्रकारचे लाडूसुद्धा आपल्याकडे बनवता येऊ शकतात. आणि ते प्रत्येकाच्या घरामध्ये बनवावं की हिवाळ्याच्या दिवसामध्ये खूपच पौष्टिक हे लाडू असतात. आणि त्यामुळं सर्व मुली आणि महिला वर्गांनासुद्धा एक मी सांगू इच्छितो की आपल्या घरातील सदस्यांना बाहेरगावी जाताना किंवा घरातच राहताना बाहेरगावीच जावं लाडू आणि तरच लाडू खावं असाही काही प्रकार नाही, घरीसुद्धा लाडू तुम्ही बनवून खाऊ शकता. तर आपल्या सर्वांसाठी हे छान छान लाडू. आणि तुम्ही म्हणाल की सरांनी सगळं सांगितलं आहे पण आम्हाला लाडू खायला बोलवलं नाही. ज्यांना कोणाला लाडू खाण्याची इच्छा आहे त्यांनी आमच्या घरी या, नक्कीच तुम्हाला या ठिकाणी दोन दोन लाडू आम्ही देऊ आणि तुम्हाला खुश ठेवूया. धन्यवाद.